नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नांदेड अर्थात G M C Nanded, doctor Shankarrao Chavan शासकीय वैद्यकीय महाविद्यालय विष्णुपुरी नांदेड यांच्या अंतर्गत सरळसेवा पदभरतीची जाहिरात दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. ग वर्ग चार गट ड या स्वरूपाची या ठिकाणी सरळसेवा पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली होती. जर तुम्ही या पदासाठी अप्लाय केलेलं असेल तर तुमच्यासाठी या ठिकाणी महत्त्वपूर्ण अपडेट असणार आहे. परीक्षा संदर्भात अधिकृत वेळापत्रक जे आहे ते या ठिकाणी प्रसिद्ध झालेले आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या दिवशी तुमचा कोणत्या पदांसाठी पेपर असेल, कोणत्या शिफ्टमध्ये पेपर असणार आहे ते. ओके, सो पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसपासून तुमच्या एक्झामला सुरुवात होणार आहे. तीन शिफ्टमध्ये पेपर असेल. यामध्ये पहा, एक्सरे सर्वंट या पदासाठी शिफ्ट वनमध्ये पेपर असणार आहे, वॉचमन या पदासाठी शिफ्ट टूमध्ये पेपर असेल आणि ऑपरेशन थिएटर सर्वंटसाठी तिसऱ्या शिफ्टमध्ये पेपर असेल पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी. नंतर पहा, सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी देखील तीन शिफ्टमध्ये तुमचे पेपर असणार आहेत. कुक या पदासाठी पहिली शिफ्ट असेल, नंतर बार्बर या पदासाठी दुसरी शिफ्ट असेल आणि क्लीनर या पदासाठी तिसऱ्या शिफ्टमध्ये तुमचं सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी परीक्षा पार पडणार आहे. नंतर सत्तावीस तारखेला पहा, सत्तावीस तारखेला देखील या ठिकाणी तीन शिफ्टमध्ये पेपर असेल. नंतर कॅज्युअलिटी सर्वंटसाठी पहा या ठिकाणी शिफ्ट वनसाठी पेपर असेल, नंतर शिफ्ट टूमध्ये कुक असिस्टंट या पदाचा पेपर असेल, नर्सिंग असिस्टंट आणि मेल सर्वंट या पदाचा शिफ्ट तीनमध्ये पेपर असणार आहे दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी. नंतर अठ्ठावीस जुलैसाठी पहा, माळी या पदाचा पेपर असणार आहे पहिल्या शिफ्टमध्ये. नंतर डेस्पन डिस्पेन्सरी सर्वंटसाठी पहा या ठिकाणी शिफ्ट दोनमध्ये पेपर असेल. नंतर टेबल बॉय यासाठी तिसऱ्या शिफ्टमध्ये पेपर या ठिकाणी अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पार पडणार आहे. नंतर एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पहा, मेस सर्वंट या पदाचा पेपर असेल पहिल्या शिफ्टमध्ये. लॅबोरेटरी सर्वंटसाठी दुसऱ्या शिफ्टमध्ये पेपर असेल. लॅबोरेटरी अटे अटेंडंट आणि धोबी या पदासाठी तिसऱ्या शिफ्टमध्ये एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पेपर असणार आहे. नंतर तीस जुलै रोजी पहा, पिऊन या पदासाठी शिफ्ट वनमध्ये असेल. नंतर पिऊन आणि स्ट्रेचर बेरर या पदासाठी शिफ्ट दोनमध्ये तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पेपर असणार आहे आणि लॅबोरेटरी अटेंडंट या पदाचं तिसऱ्या शिफ्टमध्ये पेपर पार पडणार आहे तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी. आणि सर्वात शेवटी जे पेपर असणार आहे ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आया या पदासाठी आणि ट्रेलर या पदासाठी पहिल्या शिफ्टमध्ये या ठिकाणी पेपर तुमचं या ठिकाणी पार पडेल एकतीस जुलैपर्यंत. ठीक आहे, पंचवीस तारखेपासून ते एकतीस जुलैपर्यंत तुमच्या एक्झाम या ठिकाणी कंडक्ट करण्यात आलेले आहेत. तुम्ही ज्या पदासाठी अप्लाय केले असेल त्या पदाकरिता तुम्हाला कोणत्या दिवशी पेपर असेल ते या ठिकाणी तुम्हाला पाहता येणार आहे. याची लिंक जी आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही पी डी एफ जे आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. एकंदरीत तुमची जी एक्झाम असेल विद्यार्थी मित्रांनो ते एम सी क्यू बेस पॅटर्नवरती असेल, सी बी टी एक्झाम असेल. ओके, सो यामध्ये तुम्हाला प्रत्येक घटकावरती पंच पंचवीस प्रश्न असतील. ओके, आणि प्रत्येक घटकाला तुम्हाला तीस मिनिटे वेळ जी आहे ते या ठिकाणी देण्यात येणार आहे. जसं की मराठी हा विषय असेल पंचवीस प्रश्न, ग्रुप ए बी सी असेल आणि नंतर इंग्लिश पंचवीस प्रश्न, जनरल नॉलेज पंचवीस आणि इंटेलिजन्स जे काही I Q लेवलचे प्रश्न असतील ते पंचवीस प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार आहेत. प्र प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला या ठिकाणी प्रत्येक सेटला या ठिकाणी तीस मिनिटे वेळ या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचे नॉर्मलायझेशन या ठिकाणी पार पडणार आहे. नॉर्मलायझेशन मेथडने तुमचे मूल्यांकन हे या ठिकाणी केलं जाणार आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे G M C Nanded पदभरती संदर्भातची. ओके, सो त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो परीक्षा आता या ठिकाणी जवळ आलेली आहे, शेड्यूल जाहीर करण्यात आलेलं आहे. जे काही तुमचे अभ्यास असेल ते तुम्ही या ठिकाणी व्यवस्थितरित्या सुरळीतपणे चालू ठेवायचं आहे. ठीक आहे, सो माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्र प्रश्न असतील पदभरती रिलेटेड तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. आणि नवीन तुम्ही चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.